फुला तू सुंदर ध्यान दिलाई, फुला तू सुंदर ध्यान दिलाई, फुला तू सुंदर ध्यान दिलाई, अंतर की सुख पाई पाई, अंतर की सुख पाई पाई, फुला तू सुंदर ध्यान दिलाई, फुला तू सुंदर ध्यान दिलाई। अंतर की सुख पाई, अंतर की सुख पाई, फुला तू सुंदर ध्यान दिलाई, फुला तू सुंदर ध्यान दिलाई। पाप दोष से तन ये मैला, ध्यान किए तो होवे निराला, ध्यान किए तो होवे निराला।
मला फार आनंद वाटते की कोणी हो, कोण्या बी क्षेत्रामध्ये असो, तर आम्हाला एकमेका सहाय्य करू, सुमार्ग धरू. कुणी कोण्या बी क्षेत्रामध्ये असो, आम्हाला आपण तरुण द्विजा तारावे, आपण तरले नवल नव्हे, हे जे म्हणलेले आहे वाक्य संताचं, खरंच की माणसाला जे मानव जन्म मिळाला ते पशुपक्ष्यासारखा नाही. पशुपक्षी जे असतात ते सकाळी उठतात, जिथं खाया भेटलं तिथं खातात, बसतात. आणि असं आमचं जीवन नसून आम्हाला काहीतरी वेगळ्या रूपाने आम्हाला काही ना काहीतरी या जगामध्ये मरावे परी कीर्ती रूपे उरावे म्हणल्यासारखं काहीतरी आम्हाला या जगामध्ये आहे. याच्यासाठी संतांनी म्हणत होते, बाबाजी म्हणत होते, परपंच करून परमार्थ करता येते, याच्यासाठी कुठं जायची काही गरज नाही आहे. परपंच करून परमार्थ करता येते, याच्यासाठी कुठं जायची गरज नाही आहे. आणि या सर्व गोष्टीसाठी त्यांनी आज इथं जे ध्यान मंदिर दिलेलं आहे, बाबा म्हणत होते ध्यान समस्त फलों का प्रदाता आहे, की ध्यान असं आहे माणसाच्या जीवनामध्ये, हे ध्यान आम्हाला परपंचापासून ते परमार्थापर्यंत नेत आहे. जे ध्यान आहे हे आम्हाला परपंचापासून ते परमार्थापर्यंत नेण्याचं काम करत आहे. आणि याच्यासाठी काही लागत नाही, 5 मिनिट 10 मिनिट तुम्ही बसा, हे बाबाजीचा स्वतःचा अनुभव होता. आणि हेच आज या गावामध्ये 14 वर्ष झालं आणि इथं बरेच लोकांना त्या गोष्टीचा अनुभव घेतला. आणि असं एक ध्यान आहे, तुकाराम महाराज बी म्हणले ना, क्षणोक्षणी हासी करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आम्हाला आमच्या जीवनामध्ये दादा तरून जायचं असेल तर आम्हाला बोलण्याला, चालण्याला, वागण्याला, हर गोष्टीला, खाण्याला, पिण्याला, काय केलं तर काय होते, काय बोललं तर काय होतंय, जास्त काही नाही. संतांच्या जीवनामध्ये एखादं जरी वाक्य घेतलं ना, एखादं जरी वाक्य जीवनामध्ये आम्ही घेतलं ना, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो.
तुझी करीतो मी तन मन अर्पुनिया, सर्व सुख तिसरा जन्म घेऊनी केले जगाचे कल्याण. नास्तिकाला तव करपेने तुटतील जीवन समरसी पुंजाईच्या नंदना फुलाये पुंजाईच्या नंदना. जीवा शिवाचे मिलन करुनी करसी साक्षात्कार, मानवतेचा धर्म जागवी थोर तुझे उपकार फुलाये, थोर तुझे उपकार. भक्त जनाला दावी तू लीला निरंकार, सीता तू सीता सहिताचे बोल.
दीन जनाला उपदेश करशी, ज्ञान तुझे अनमोल फुलाये, ज्ञान तुझे अनमोल. सांज सकाळी ओवाळीन मी आरती पंचे प्राण. दास तुझा मी तव चरणासी, गाईन तुझे तुझे गुणगान. आरती तुझी.